तुम्हा मान्य स्वामी ऐसे घडावे, मना माझी प्रतिकूल अनुकूल भावे. विकल्पतया आड काही न येवो, असा बुद्धिदाता स्वामी तुम्ही हो. आज ऐकूया सांगलीच्या सौ कमल जोशी यांनी लिहिलेली आठवण, संसार भगवंताचा. आपण म्हणतो तो त्रयोदशाक्षरी मंत्र स्वामींच्या मुखानं सांगून घ्यावा, आपलं करणं फलदायी होणार नाही असं मन बजावून सांगत होतं. अखेर धारिष्ट्य धरून तात्या पाथरेंना म्हटलं, मी आत स्वामींच्याकडं जाऊ का हो? मी त्यांना काही विचारणार आहे. त्यांनी स्वामींना विचारलं आणि मी खोलीत गेले. तुमच्या मुखानं मला माझा मंत्र सांगा. मी तेरा चौदा वर्षांची असल्यापासून आत टाळ मृदुंगांचे नाद, भजन चालू आहे. मी स्वस्थ डोळे मिटून बसले आहे असं स्वप्न मला एकदा पडलं होतं. त्यावेळी स्वप्नात ऐकलेला अभंग मंत्र पुष्कळ दिवस माझ्या लक्षात होता. नंतर मी विसरले. तो तुम्ही सांगता का? ते ऐकून स्वामी अगदी मनापासून हसले. त्या दिव्य हास्यानं जणू खोली व्यापून उरली आहे आणि कोणीतरी अमृताचा वर्षाव माझ्यावर करीत आहे असं मला वाटलं. बरं, संध्याकाळी आरतीनंतर बोलावतो, स्वामींनी सांगितलं. मनाची हुरहुर थांबली. पण जाता जाता म्हणाले, मुलं, पती ह्या सर्वांना घेऊन का आत आला नाही? मी म्हटलं, तुम्हाला त्रास होईल, मुलं फार दंगा करतात. ते गप्प बसले. पण सहज बोलणे हितोपदेश हे संतांचं लक्षण त्यांना ह्यातून मला शिकवायचं होतं. आरती झाली. आधी ठरल्याप्रमाणे खोलीत अगदी कॉट जवळ गेले. स्वामी म्हणाले, तुम्ही म्हणालात मी श्रीराम म्हणते, पण आम्ही सोहम देतो. सकाळीच सांगणार होतो. मी म्हटलं, मला काही माहीत नाही. मी आपणाला आपण समर्थ रामदास आहात असं समजते. आत्मा एकच आहे असं आपण म्हणता ना? यावर त्यांनी सांगितलं, मी सांगतो ते आणि तुमचा मंत्र याचा अर्थ एकच आहे. त्यानंतर सोहम कसं करायचं ते सांगितलं. हे चालू असताना धाकटा गडबड करून बोलू लागला. थोरला दाराजवळ जाऊन पडला. संसारे ओरडले, अहो त्या मुलांना घेऊन बाहेर जाण्यास सांगा. पण सांगणार कोण? सारी शुद्धबुद्ध हरपली होती. मात्र एकवार नानांच्याकडे पाहिलं. ह्याच्याशी त्या क्षणी माझा काडी मात्र संबंध नव्हता. हे सारं माझ्यापासून कुठंतरी दूर घडत आहे असं मला वाटत होतं. स्वामींनी पाहिलं, दुसरीकडे माझं कुठंच लक्ष नव्हतं. स्वामींनी एक नजर दाराकडे टाकली. हा संसार भगवंताचा, आपणही त्याचेच. आनंदात जन्माला आलो, आनंदात जगायचं आणि आनंदात विलीन व्हायचं. हे तत्व नेहमी डोळ्यासमोर ठेव, असं त्यांनीच मला सांगितलं होतं. सांगलीच्या सौ कमल जोशी यांनी लिहिलेली आठवण आपण ऐकलीत. उद्याच्या भागात पुण्याचे श्रीयुत म दा भट यांनी लिहिलेल्या आठवणीचं वाचन आपण ऐकणार आहात. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.